अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware या दोघांनी 1 फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली. बरेच वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि काल ठाणे येथे कुटुंबियांच्या आणि इंडस्ट्रीतील जवळच्या मित्रमैत्रिणींच्या साक्षीने लग्न केलं. शिवानी अजिंक्यच्या लग्नाचे तसेच लग्नातील विधींचे फोटोज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. तर नुकतंच शिवानीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यांच्या लग्नाचे काही खास फोटोज पोस्ट केले आहेत, ज्यामध्ये शिवानीचा भाऊ अजिंक्यचा कान पिळताना पाहायला मिळत आहे. शिवानी अजिंक्यच्या लग्नातील इतर विधींसह कानपिळीच्या विधीचेही फोटोज सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.